तिथं जे मकोका अंतर्गत कारवाई झालेले खुनातले जे आरोपी आहेत त्यांना ते मकोकाचं झेलच नाही. आता ह्या आरोपींना दुसरे जे आरोपी आहेत त्यांना तिथून शिफ्ट करण्यापेक्षा ह्यांना इथं का ठेवलं जातं ह्याचं उत्तर आम्ही आज खऱ्या अर्थाने त्यांच्याकडून घेणार आहोत.
अजित पवार बीडच्या दौऱ्यावरती होते. एक तुम्ही लिफाफा देखील त्यांना दिलेला आहे. संपूर्ण फॉर्मॅट जे आहे, जे मागण्या आहेत दिलेल्या आहेत, त्याच्यानंतर काही त्यांच्या कार्यालयाकडनं काही उत्तर आलेलं आहे का तुमच्या मागण्यांवरती?
नाही, ते कळणार आहे आपल्याला, तुम्हाला आम्हाला स्पष्ट करणार आहे. कारण का त्याच्यामध्ये हे प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यात यावं. त्याच्यानंतर तिथं जे मकोका अंतर्गत कारवाई झालेले खुनातले जे आरोपी आहेत त्यांना ते मकोकाचं झेलच नाही किंवा अगोदर ह्याच्या अगोदर काही हिस्ट्री आहे का तशी की मकोका अंतर्गत कारवाई झालेले आरोपी तिथं ठेवले होते ह्याच्या अगोदर, तर तशी पण आम्ही माहिती मागवलेली आहे. आणि आता ह्या आरोपींना दुसरे जे आरोपी आहेत त्यांना तिथून शिफ्ट करण्यापेक्षा ह्यांना इथं का ठेवलं जातं ह्याचं उत्तर आम्ही आज खऱ्या अर्थाने त्यांच्याकडून घेणार आहोत.
त्याच्या अनुषंगाने माझा एक प्रश्न आहे, ज्या कराडावरती गुन्हा दाखल आहे, मकोका अंतर्गत कारवाई आहे, दुसरा Sudarshan Ghule आहे, आणखी काही आरोपी आहेत, त्याच कारागृहामध्ये वाद झाला होता आणि त्या वादानंतर गित्ते गँग आणि बाकीच्या आरोपींना हलवलं, मात्र जे मकोकामधले आरोपी आहेत ते देखील त्याच ठिकाणी आहेत, त्यांना का हलवलं जात नाही?
हेच उत्तर आम्ही यांच्याकडून घेणार आहोत. आता इथं ज्यावेळेस हे साहेब येतील गृहराज्यमंत्री, त्यांना आम्ही इथून फोन करायला सांगणार आहोत आणि त्याचं उत्तर आम्ही त्यांच्याकडून घेणार आहोत की मकोका अंतर्गत कारवाई केलेले जे आरोपी आहेत ते इथं का ठेवण्यात आलेले आहेत. कारण दुसरे जे आरोपी येतील, काही वाद झाला तर त्यांना लगेच नाशिकला, हर्सूलला, संभाजीनगरला पाठवण्यात येत आहे, परंतु या आरोपींना इथं का ठेवण्यात येतं ह्याचं उत्तर आम्ही त्यांच्याकडून घेणार आहोत.
दुसरी एक मागणी आहे की जे आरोपी मागणी करतायत फक्त लातूर आणि बीडच्या जेलची, हे दोन जेलच्या मागणी वारंवार का होती?
त्यांचं काय जे मधला विषय तो आपल्याला माहीत नाही, परंतु का मागणी केली जाते तिथली हे देखील आम्ही त्यांना बोलू आणि त्यांच्याकडून आम्ही उत्तर अपेक्षित ठेवू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.